परभणी शहरामध्ये मागील पंचवीस वर्षापूर्वी वीर शिरोमणी महाराणा प्रताप यांचा अश्वारूढ पुतळा आणि उद्यानाच्या कामाला मंजुरी मिळाली आहे, परंतु यावर कोणतीही कारवाई करण्यात येत नसल्याने आज अखिल घिसाडी समाज महासंघाच्या वतीने जिल्हा प्रशासनाला निवेदन देण्यात आलं. मागील तीन दशकापासून शहरामध्ये अश्वारूढ पुतळा व्हावा यासाठी राजपूत बांधवांसह अनेक जण लढा देत आहेत, परंतु प्रशासन याकडे लक्ष देत नसल्याने हे निवेदन देण्यात आले आहे. यानंतरही अश्वारूढ पुतळा उभा न केल्यास या विरोधात तीव्र आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला आहे.
माननीय जिल्हाधिकारी साहेब यांना निवेदन दिलेलं आहे की परभणीमध्ये जी महाराणा प्रतापची पुतळ्याची जागा जिंतूर रोडला आहे, ते जिंतूर रोडला जागा ते रोडवर कमी झालेली आहे, त्याऐवजी जागा आम्हाला दुसरीकडे देऊन पुतळा बसवण्याची व्यवस्था ताबडतोब सरकारने करावी यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत. गेली पंचवीस वर्षापासून आम्ही हा लढा देत आहोत. माननीय स्वर्गवासी बालूसिंग ठाकूर यांनी या लढ्याला सुरुवात केली होती आणि त्यानेच ती जागा त्या ठिकाणी आरक्षित केली. त्यानंतर राजपूत बांधवांनी त्या ठिकाणी ती जागा मिळवण्यासाठी बऱ्याच वेळेस निवेदन दिले, मंत्र्यांना भेटले, आमदारांना भेटले, खासदारांना दिले, पण प्रत्येकाने कानडोळा केलेला आहे. सर्व पुतळ्यांना जागा मिळते पण महाराणा प्रतापच्या पुतळ्याला जागा मिळत नाही. ही एक दुःखाची बाब आहे. ज्यांनी हिंदी स्वराज्यासाठी मोठं काम केलेलं आहे, हिंदू धर्माच्या रक्षणासाठी मोठं काम केलेलं आहे, त्याच्या पुतळ्याची जागा मिळत नाही, हे फार दुःखाची बाब आहे. नांदेडला पुतळा झालेला आहे, जालन्याला झालेला आहे, औरंगाबादला बसलेला आहे, परभणीलाच का नाही असा आमचा प्रश्न आहे. त्यासाठी आम्ही आज निवेदन दिलेले आहे. आमचे पुण्याहून आमचे बंधू घिसाडी समाजचे राजपूत बंधू या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचाही मी या ठिकाणी आभार मानतो. आणि परभणीमध्ये सर्व मिळून पुतळ्याला जागा दिली नाही, नऊ नऊ मेपर्यंत महाराणा प्रताप जयंतीपर्यंत पुतळ्याला जागा दिली नाही तर आम्ही आंदोलन छेडणार असं या ठिकाणी घोषित.
मी सर्व राजपूत समाज आणि अखिल घिसाडी समाज महासंघाच्या वतीने आम्ही आज जे निवेदन दिलेले, इथं तीस वर्षापूर्वी आमच्या राजपूत बांधवांनी बाळा ठाकूर यांनी एक महाराणा प्रतापांचा पुतळा बसण्यासाठी यांना एक प्रत्येक पाठपुरावा करत होतो तीस वर्षापासून, परंतु पंचवीस वर्ष झाले हा पुतळा सँक्शन झालेला आहे, मंजुरी भेटलेली, परंतु प्रत्येक वेळेस परभणी जिल्हा अधिकारी किंवा इथला राजकीय काही लोक हा पुतळा बसवण्यात टाळाटाळ करतात किंवा काय, हा नक्की भेद काय समजाय मार्ग नाही. त्याच्याकरता आज आम्ही परभणी जिल्हाधिकारी यांना निवेदन दिलेलं आहे. आणि परभणीच्या चौकामध्ये जिंतूर चौक, जिंतूर रोड, जिंतूर रोडमध्ये पहिला जो जिथं पुतळा बसवायला सांगायला पण होता तिथं जागा खूप मोठी होती, परंतु एवढा कालावधी गेला, त्या कालावधीमध्ये ती जागा अगदी छोटी झाली आणि तिथं महा आजची कंडिशन आहे की महाराणा प्रतापांचा पुतळा बसू शकत नाही आणि बसला तर खूप अडचणीचा भाग होऊ शकतो. त्याच्याकरता त्यांना आम्ही आज एक विनंती केलेली की जिंतूर रोडपाशी तुम्ही महाराणा प्रतापांचा पुतळा बसवण्यासाठी शेजारी जो कमसे कम चार ते पाच एकरचा जो प्लॉट आहे त्यातले पंचवीस गुंठे जागा महाराणा प्रतापांच्या पुतळ्यासाठी उद्यान व तिथं राणा सांगा या महान सैनिकाची तिथं एक पुतळा बसावा. त्याचप्रमाणे शेजारी घिसाडी समाजाचा, ज्यांनी इतिहासकालीन घिसाडी समाजाने सर्व राजा महाराजांना जे शस्त्र पुरवली, तर त्या शस्त्र पुरवले त्या इतिहासकालीन समाजामधला आमचा एक समाज आहे अखिल घिसा घिसाडी समाज, तर त्या घिसाडी समाजाचा एक तिथं पुतळा असावा. परंतु अनेक वर्ष झाले ह्या पाठपुराव्यामध्ये आत्तापर्यंत शासनाने किंवा इतर राजकीय ह्याच्यांनी दखल घेतलेली नाही आहे. त्याच्याकरता भविष्यामध्ये आज आम्ही निवेदन दिलेलं आहे, त्या निवेदनाच्या आधारावर जर तत्काळ काम झालं, त्याच्यामध्ये आम्ही सात तारखेपर्यंत सहा तारखेपर्यंत जी मुदत टाकलेली आहे त्या सहा तारखेपर्यंत यांनी जर काही महाराणा प्रताप जयंतीच्या अगोदर आम्हाला जर काही यांनी लेखी स्वरूपात काय आश्वासन दिलं किंवा लेखी स्वरूपात काय पुरावा दिला तर आम्ही त्या महाराणा प्रताप जयंतीच्या वेळेस आम्ही तो सगळ्यांसमोर दाखवून आनंद व्यक्त करू. अन्यथा अन्यथा नऊ तारखेच्या अगोदर जर आम्हाला समजलं नाही तर आम्ही कधीही कुठल्या परिस्थितीत कुठल्याही नेत्यासमोर, तिथं मुख्यमंत्री असो किंवा कोणी का असेना, आम्ही इथं खूप मोठं आंदोलन छेडणार आहे. आणि महाराष्ट्रामध्ये घिसाडी किंवा राजपूत समाजाने आतापर्यंत जे छेडलेलं आंदोलन नाही ते परभणी दिसन, जिथं जगामध्ये जर्मनी आणि भारतात परभणी, ते परभणीचा सु जे आंदोलनाची मोठी सुरुवात आहे ती परभणीतनं होईल, एवढं यावेळी सांगतो मी.
प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी Aboli Joshi, D L P news.